लक्षात.
नमस नमस्कार, माझे नाव दिव्या रवींद्र राठोड. मी इयत्ता सहावी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडी. मी स्वच्छता मॉनिटर. आमच्या घराच्या बाजूला एक किराणा दुकान आहे. तिथे अनेक मुले येतात व चिप्स चिप्स चॉकलेट खाऊन तिथेच प्लॅस्टिक टाकून देतात. म्हणून मी आमच्या शाळेतल्या बाजूच्या किराणा दुकानवाल्यांना सांगितलं की आप आपण एक कचरा कुंडी आणा आणि त्याच्यामध्ये ते प्लॅस्टिक कागद मुलांना सांगायचं की आपण खाल्लं तर त्या कचरा पेटीमध्ये टाकायचं. त्याच्यामुळे आपल्या आपला परिसर अस्वच्छ नाही होणार. म्हणून मी त्यांना सांगितलं की आपण डस्ट कचरा पेटी आणा व आपला परिसर स्वच्छ राहू स्व अस्वच्छ नाही तर स्वच्छ राहू द्या. आपण जर आपला परिसर अस्व अस्वच्छ राहू दे राहू दिला तर आपला भारत पण अस्वच्छ राहील. म्हणून मी त्या दुकानदारांना सांगितलं की आपण आपल्या दुकानासमोर जे काही प्लॅस्टिक असतील त्याला कचरा पेटीमध्ये टाकावं.
इथे नाही.
लिस्ट.